नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी एक्झामच्या वेळापत्रकाबाबत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. झेडपी टाईमटेबलबाबत विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल तुम्हाला ऑथेंटिक माहिती मित्रांनो प्रोव्हाइड केली जात असते आणि प्रोव्हाइड केली जाणार आहे, कारण आपल्या चॅनल मित्रांनो ऑथेंटिक माहितीच्या ठिकाणी फेमस आहे. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी झेडपी एक्झामसाठी वॉर सुरू केलं होतं मित्रांनो, कॉल मोहीम या ठिकाणी राबवली होती. नंतर आपण ट्विटर मोहीमसुद्धा ठिकाणी राबवणार होतो. पण विद्यार्थी मित्रांनो, पहिल्याच मोहिमेमध्ये आपल्याला ठिकाणी यश मिळालं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, झेडपीच्या एक्झामबाबत मित्रांनो आपण या ठिकाणी कॉल मोहीम सुरू केली तर त्यामध्येच आपल्या ठिकाणी यश मिळालं. यश कसं मिळालं मित्रांनो बघा, काल या ठिकाणी झेडपीचे मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी मंत्री महोदय या ठिकाणी त्या बैठकीला उपस्थित होते. कोणत्या बैठकीला तर मित्रांनो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मित्रांनो एक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये मित्रांनो झेडपी एक्झामबाबत या ठिकाणी मित्रांनो चर्चा झाली आणि विद्यार्थी मित्रांनो झेडपीच्या वेळापत्रकाबाबत या ठिकाणी मित्रांनो डिस्कशन झालं. आता ती तुम्हाला संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे की तुमच्या ठिकाणी झेडपीचं वेळापत्रक कधी येणार आहे आणि तुमची एक्झाम कधी स्टार्ट होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या मोहिमेमध्ये सहभागी दर्शवला होता त्या सर्व विद्यार्थ्यांना ठिकाणी यश मिळालं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनो ठिकाणी धन्यवाद की त्यांनी ठिकाणी सहकार्य केलं आणि तुमचं वेळापत्र मित्र तुमच्यासमोर ठिकाणी असणार आहे. आता विद्यार्थ्यांनो हे वेळापत्र कधी येणार आहे आणि विद्यार्थ्यांनो आपल्याला पुढे ही मोहीम सुरू ठेवायची की नाही संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड करतो. आणि कालही मित्रांनो मी तुम्हाला गट क व गट ड भरतीबाबत अपडेट दिली होती की तुमचं वेळापत्र काल रात्री येणार आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि मित्रांनो अगदी तंतोतंत तसं झालं की काल तुमचं मित्रांनो वेळापत्र आलं. पण मित्रांनो बहुतेक विद्यार्थ्यांना विश्वास नव्हता की सर गट क व गट डचं वेळापत्र येणार आहे का, सर तुम्ही काही सांगता, सर ही माहिती कुठून मिळाली, असे भरपूर विद्यार्थी ठिकाणी कमेंट करत होते. भरपूर विद्यार्थी मित्रांनो ठिकाणी निगेटिव्ह कमेंटसुद्धा करत होते. विद्यार्थी म्हणत होते की सर वेळापत्र येणार नाही, तुम्ही काही माहिती सांगता, खोटी माहिती सांगता. आणि मित्रांनो जर तुम्ही बघितलं असेल तर कालच मित्रांनो तुमचे गट क व गटाचे रिझल्ट जाहीर व्हायला सुरुवात झाले होते आणि काल मित्रांनो रात्री बारा वाजेच्या तुमच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झाले होते आणि आज सकाळीसुद्धा ठिकाणी आले आहे. तर मित्रांनो जी तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो ती शंभर टक्के मित्रांनो माहिती खरी असते आणि तीच तेव्हाच तुमच्यापर्यंत मी प्रोव्हाइड करतो, नाहीतर मित्रांनो खोटी माहिती तुम्हाला मी या ठिकाणी कधीही देत नाही. तर बघा मित्रांनो, आता तुमच्यावर असतो की विश्वास ठेवायचा की नाही. माझं काम आहे मी तुमच्यापर्यंत माहिती शेअर करतो, बाकी तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला अपडेट घ्यायची की नाही. आता बघा झेडपी टाईमटेबलबाबत अपडेट बघणार आहोत. अपडेट अशी मित्रांनो की काल या ठिकाणी बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये मित्रांनो चर्चा झाली आणि मित्रांनो एकोणतीस फेब्रुवारीला अंगणवाडी पर्यवेक्षिका, लक्षात घ्या, एकोणतीस फेब्रुवारीला मित्रांनो अंगणवाडी पर्यवेक्षिका याची एक्झाम होणार आहे अशा ठिकाणी मित्रांनो माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थ्यांनो एकोणतीस फेब्रुवारीला अंगणवाडी पर्यवेक्षिका ह्याच एका पदाची एक्झाम होणार आहे का, तर मित्रांनो अशी माहिती मिळाली की ह्या एका पदाच्या ठिकाणी एक्झाम होणार आहे एकोणतीस फेब्रुवारीला. पण विद्यार्थ्यांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या पदांची एक्झाम कधी होईल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर विद्यार्थ्यांनो याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. पुढे बघा, त्यानंतर मित्रांनो प्रत्येक आठवड्यामध्ये एका पदाची परीक्षा होईल अशा ठिकाणी माहिती मिळाली. बघा मित्रांनो प्रत्येक आठवड्यामध्ये एकाच पदाच्या ठिकाणी एक्झाम होईल अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. नंतर तुम्ही जर बघितला तर सोमवारला मित्रांनो वेळापत्र येईल, पण झेडपी बुधवारच्या मित्रांनो आत डिस्प्ले करेल. म्हणजेच काय मित्रांनो, तो सोमवार या ठिकाणी ऑफिशियली त्या वेळापत्र ठिकाणी मिळणार आहे आणि मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषद मित्रांनो बुधवारच्या आत डिस्प्ले करणार आहे. म्हणजेच मित्रांनो सोमवारी वेळापत्र आलं तर सोमवारीच्या ठिकाणी कदाचित जाहीर केलं तर चांगलं होणार आहे, नाहीतर मित्रांनो मंगळवारी किंवा बुधवारी तुमच्या ठिकाणी वेळापत्र मित्रांनो वेबसाईटच्या ठिकाणी प्रसिद्ध केलं जाऊ शकतं. म्हणजेच काय तर मित्रांनो बुधवारी तुमच्या ठिकाणी वेळापत्र ठिकाणी येण्याची दाट शक्यता आहे बुधवारच्या आत. म्हणजेच मित्रांनो सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये तुमचं वेळापत्र कधी येईल, पण मित्रांनो सोमवारी ठिकाणी वेळापत्र झेडपी ठिकाणी मिळणार आहे आणि मित्रांनो झेडपी बुधवारच्या आत मित्रांनो कधी तुमचं वेळापत्र डिस्प्ले करणार आहे. नंतर पुढे बघा, इतर परीक्षा तारीख अजून कळली नाही आहे, पण पुढच्या महिन्यात मित्रांनो आपले परीक्षा झालेल्या असतील. म्हणजेच काय तर मित्रांनो मार्चच्या ठिकाणी मध्ये किंवा मित्रांनो एंडिंगला तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे आणि मित्रांनो जवळजवळ तुम्ही बघितलं तर पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या मित्रांनो सर्व एक्झाम ठिकाणी झालेल्या असतील अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आणि मित्रांनो केवळ नॉन पेसा जिल्ह्यातील परीक्षा ठिकाणी होणार आहे, बाकी वेळापत्र येईल तेव्हा सर्व परीक्षा तारीख कळतील. म्हणजेच काय तर ज्यावेळेस मित्रांनो ऑफिशियल वेळापत्र येईल त्यावेळेस बाकीच्या परीक्षांच्या तारखा करणार आहे. पण सध्या तरी मित्रांनो एकोणतीस फेब्रुवारी ही जी तारीख दिसते तुम्हाला, ही तारीख मित्रांनो अंगणवाडी परीक्षेची असणारी अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. कदाचित मित्रांनो ह्यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो, पण जी माहिती मिळाली ती तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. आता मित्रांनो कदाचित एकोणतीस फेब्रुवारीला दुसऱ्या पदाची एक्झाम असू शकते, पण मित्रांनो जी माहिती मिळाली ती तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचं देखील काम करतो, जेणेकरून तुम्हालाही दिलासा मिळणार आहे. कारण तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघताय, खूप विद्यार्थी या ठिकाणी कॉल मोहिमेमध्ये सहभागी झाले, खूप सारे विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि फायनली मित्रांनो त्या मोहिमेला यश या ठिकाणी मिळालं आहे. आणि विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत तुमचं वेळापत्र येणार नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या ह्या लढ्यामध्ये मित्रांनो मी तुमच्या सोबती असणार आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि विद्यार्थ्यांनो अजूनही वेळापत्र आले नाही, आपल्याला मित्रांनो अजूनही या ठिकाणी शांत बसता येणार नाही किंवा आपल्याला अजून पूर्णपणे यश मिळाले नाही आहे. कारण विद्यार्थ्यांनो ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये वेळापत्र येईल, एक्झाम या ठिकाणी होतील, तेव्हाच आपल्याला म्हणता येईल की खरोखर आपल्याला यश मिळालं. ज्यावेळेस वे वेळापत्र हे डिस्प्ले केलं जाईल त्यावेळेस आपल्याला म्हणता येईल की खरोखर आपल्या ठिकाणी वेळापत्र आलं. पण तोपर्यंत मित्रांनो ज्या काही अपडेट मिळत असतात त्याही मी तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. त्यापैकीच मित्रांनो ही एक अपडेट आहे, ती तुमच्यापर्यंत मी लगेच शेअर केलेली आहे. आता या अपडेटवर तुम्हाला विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावरती आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही विश्वास ठेवा, नाही तर तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ असंच या ठिकाणी टाईमपास म्हणून बघितला असं समजू शकता. ठीक आहे. नंतर बघा मित्रांनो, आता राहिलं वेळापत्र हवं तर वेळापत्र मित्रांनो तुमचं सो बुधवारपर्यंत ठिकाणी कधी डिस्प्ले होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये मित्रांनो आपल्याला वाट बघायची की वेळापत्र येतं की नाही. जर नाही आलं तर मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मोहिमेला सुरुवात करायचं आहे. अजूनही आपल्याला शांत बसायचं नाही आहे, आपली मोहीम या ठिकाणी आपल्याला चालू ठेवायची आहे. जेवढे जास्त विद्यार्थी कॉल करतील तेवढं लवकर तुमचं वेळापत्र येईल. जर विद्यार्थ्यांनी कॉल केले नाही तर वेळापत्र येणार नाही हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. आणि प्रत्यक्षामध्ये विद्यार्थी सिरियस झाले आणि विद्यार्थ्यांनी कॉलला कॉल मोहिमेला ठिकाणी सहभाग दर्शवला आणि कॉल मोहीम सुरू केली आणि विद्यार्थ्यांनी भरपूर कॉल केले. तेव्हा मित्रांनो काल बैठकीमध्ये ह्याबाबत चर्चा झाली आणि फायनली मित्रांनो तुमचं वेळापत्राबाबत ठिकाणी डिसिजन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी तुमचं वेळापत्र बुधवारच्या आत कधीही येईल आणि एकोणतीस फेब्रुवारी मित्रांनो अंगणवाडी परीक्षेच्या ठिकाणी एक्झाम होण्यास सांगितलेलं आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक ह्या पदांचे मित्रांनो एक्झाम या ठिकाणी होणार आहे. कदाचित मित्रांनो सतरा तारखेच्या तुमच्या ठिकाणी वेळापत्र कधी जाहीर केलं जाईल अशी माहिती मिळाली आहे.
अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, कारण मित्रांनो आपण अजून या ठिकाणी मोहीम सुरू करणार आहोत. जोपर्यंत तुमचं वेळापत्र येत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तुमचं वेळापत्र आणून दिल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी फक्त लिहून पाठवा की सर या ठिकाणी माझा सपोर्ट आहे, सर माझा या ठिकाणी तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे, एवढंच तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.